Sarth Dnyaneshwari अध्याय सतरावा ओवी 51. श्रद्धा म्हणतिली यासाठी पातेजो नये किरीटी. काय द्विजू अंत्यज घृष्टी अंत्यजू नोहे. गंगोदक जरी जाले तरी मध्य भांडा आले ते घेऊ नये काही केले विचारी पा. चंदनू होय शीतळू परी अग्निसी पावे मेळू तै हाती धरिता जाळू न शके काई. का किडाची ए आटतिये पुटी पडिले सोळे किरीटी घेतले चोखासाठी नागविना. तैसे श्रद्धेचे दळवाडे अंगे कीर चोखडे परी प्राणियांच्या पडे विभागी जे. ते प्राणिये तव स्वभावे अनादि माया प्रभावे त्रिगुणाचेची आघवे वळिले आहाती. तेथही दान गुण खाचती मग एक धरी उन्नती ते तैसियाची होती वृत्ती जीवाचिया. वृत्ती ऐसे मन धरिती मना ऐसी क्रिया करीती केलिया ऐसी वरिती मरोनी देहे. बीज मोडे झाड होय झाड मोडे बीजी सामाये ऐसेनि कल्प कोडी जाये परी जाती न नशे. तिया परी इये अपारे होत जात जन्मांतरे परी त्रिगुणत्व न व्यभिचरे प्राणियांचे. म्हणोनि प्राणियांच्या पैकी पडिली श्रद्धा अवलोकी ते होय गुणासारिखी तीही यया. विपाये वाढे सत्व शुद्ध तेव्हा ज्ञानासी करी साध परी एका दोघे ओखद एर आहाती. सत्वाचेनि अंग लगे ते श्रद्धा मोक्ष फळा रिगे तव रज तम उगे कापा राहती. मोडोनी सत्वाची त्राये रजोगुण आकाशे जाये तेव्हा तेची श्रद्धा होये कर्मकेरसुनी. मग तमाची उठी आगी तेव्हा तेची श्रद्धा भंगी हो लागे भोगा लागी भलतेया. एवं सत्वरजतमा वेगळी श्रद्धा सुवर्मा नाही गा जीवग्रामा माझी यया. म्हणोनि श्रद्धा स्वाभाविक असे पै त्रिगुणात्मक रजतम सात्विक भेदी इही. जैसे जीवनची उदक परी विषी होय मारक का मिरया माझी तिख उसी गोड. तैसा बहु वसे तमे जो सदाची होय निमे तेथ श्रद्धा परिणमे तेची होऊनी. मग काजळा आणि मसी न दिसे विवंचना जैसी, तेवी श्रद्धा तामसी सिनी नाही. तैसीच राजसी जीवी रजोमय जाणावी, सात्विकी आघवी सत्वाचीच. ऐसेनि हा सकळू जगडंबरू निखिळू, श्रद्धेचाची केवळू ओतला असे. परी गुणत्रयवशे त्रिविधपणाचे लासे, श्रद्धेचे उठिले असे ते ओळख तू. तरी जाणिजे झाड फुले का मानस जाणिजे बोले, भोगे जाणिजे केले पूर्वजन्मीचे. तैसी जी ही चिन्ही श्रद्धेची रूपे तिन्ही, देखिजती ते वाणी अवधारिपा. तरी सात्विक श्रद्धा जयांचा होय बांधा, तया बहुत करुणी मेधा स्वर्गी आती. ते विद्या जात पडती यज्ञक्रिये निवडती, किंबहुना पडती देवलोकी. आणि श्रद्धा राजसा घडले जे वीरशा, ते भजती राक्षसा खेचरा हन. श्रद्धा जे का तामसी ते मी सांगेन तुजपासी, जे का केवळ पापराशी अतिकर्कशी निर्दयत्वे. जीववधे साधूनी बळी भूतप्रेत कुळे, जीववधे साधूनी बळी भूतप्रेत कुळे मैळी, स्मशानी संध्याकाळी पूजिती जे. ते तमोगुणाचे सार काढूनी निर्मिले नर, जाण तामसियेचे घर श्रद्धेचे ते. ऐसी इही तिही लिंगी त्रिविध श्रद्धा जगी, पै हे यया लागी सांगतु असे. जे हे सात्विक श्रद्धा जतन करावी प्रबुद्धा, एरी दोन्ही विरुद्धा सांडाविया. हे सात्विकमती जया निर्वाहती होय धनंजया, बागुल नोहे तया कैवल्य ते. तो न पडो का ब्रह्मसूत्र ना लोडो सर्व शास्त्र, सिद्धांत न होत स्वतंत्र तयाच्या हाती. परी श्रुती स्मृतीचे अर्थ जे आपण होऊनी मूर्त, अनुष्ठाने जगा देत वडील जे हे. तयांची आचरती पाऊले पाऊनी सात्विकी श्रद्धा चाले, तो तेची फळे ठेविले ऐसे लोहे.
पै एक दीपु लावा सायासे, आणिक तेथे लावू बैसे, तरी तो काय प्रकाशे वंची जेगा. का एके मोल अपार, वेचोनी केले धवळार, तो सुरवाडू वस्ती कर न भोगी काई. हे असो जो तळये करी, ते तयाचीच तृषा हरी, की सुअरासीची अन्न घरी एरा नोहे. बहुत काय बोलो पैगा, एका गौतमासीची गंगा, एरा समस्ता काय जगा चोहोळ जाली. म्हणोनी आपुलिया परी, शास्त्र अनुष्ठिती कुसरी, जाणे तया ते श्रद्धाळू जोवरी, तो मूर्खू ही तरे. ना शास्त्राचेनि कीर नावे, खाक रोही नेणती जीवे, परी शास्त्रज्ञा ही शिवे टेकोनी दिती. वडिलांचिया क्रिया, देखोनी वाती वाकुलिया, पंडिता डाकुलिया वाजवीती. आपुलेनिची आटोपे, धनित्वाचेनि दर्पे, साचेची पाखंडाची तपे आदरिती. आपुलिया पुढिलांचिया, अंगी घालुनी कातिया, रक्तमांसा प्रणितया भरभरू. रिचविती जळत कुंडी, लाविती चेड्याच्या तोंडी, नवसिया देती उंडी बाळकांची. आग्रहाचिया उजरिया, क्षुद्र देवता वरिया, अन्न त्यागे सातरिया ठाकती एक. अगा आत्म परपीडा, बीज तमक्षेत्री सुहाडा, पेरिती मग पुढा तेची पिके. बाहू नाही आपुलिया, आणि नावे तेही धनंजया, न धरी होय तया समुद्री जैसे. का वैद्या ते करी सळा, रसू सांडी पाय खोळा, तो रोगिया जेवी जिव्हाळा सवता होय.